यंदा पावसाचं महिनाभर आधीच आगमन झालंय. राज्याच्या विविध भागांमध्ये तो जोरदार बरसलाय. दुष्काळी जिल्ह्यांमध्ये सुद्धा पूरस्थिती निर्माण झाली आहे. पीकच काय, शेतीतली जमीन सुद्धा खरडून गेली आहे. आणि या संकटातून कसंबसं सावरणाऱ्या बळीराजावर आता पुन्हा मोठा आघात केलाय. त्याचा जीव रडकुंडीला आलाय. त्याला आता सरकारकडून मदतीची आस लागली. पाहूयात या तडाख्याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
यंदा वरुण राजाचं आगमन लवकर होणार या बातमीनंच बळीराजा सुखावला होता. मात्र स्वागतासाठी पायघड्या अंथरलेल्या बळीराजांच्या डोळ्यात हतबलतेचा पूर आला. बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला. मान्सून परतल्यानंतरही आता अस्मानीचा तडाखा थांबत नाहीये. कांद्याचं उत्पन्न घेणाऱ्या नाशिकच्या लासल गावातील शेतकऱ्यांच्या डोळ्यात अवकाळीच्या तडाख्यामुळे अश्रूंचा पूर आलाय.
चाळीतला कांदा पन्नास टक्क्याच्या पुढं सडतो आहे, खराब होतो आहे. त्या त्यात बाजारात आणावा तर बाजारामध्ये भाव नाही. अशा या दुहेरी संकटामध्ये आपला शेतकरी राजा सापडलेला आहे. मी सरकारकडे विनंती करतो की काही दिवसापूर्वीच गुजरात सरकारने ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिला आणि त्यासाठी काही अनुदान जाहीर केलं होतं, मी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतो तर सरकार मायबाप आपण या जनतेचे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे डोळ्यातील अश्रू पुसावा आणि त्यांना गुजरात सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सुद्धा कांदा चाळीतील असला साठवून ठेवलेल्या कांद्याला अनुदान जाहीर करावं असे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करतो.
आणि तो पाऊस इतका होऊ राहिला का आता काल रात्रभर पाऊस चाललेला आहे. रात्रभर पाऊस चालल्यामुळे आम्ही जे लागवड केलेलं कांदा एक एकर त्याचं नुकसान झालंय. म्हणजे एक एकरामध्ये आता काय मुश्किल आहे, जगणं जगतो किती आहे प्रश्न आहे. खर्च खूप आहे. सरकार देतंय, काय मदत दिली सरकारने, ती तुटपुंजी मदतीने काही होणार नाही. तेवढा खर्च लागवडीचाच राहतो, त्याच्यानंतर पुढला अजून त्याचा खर्च वेगळा आहे. नुसता पाऊसच आला असं काही नाही, पावसामागे अनेक संकट आहे त्याच्यावर, त्या पिकावर येणार. कांदा शक्य नाही आता तरी, कांदा वाचणं शक्य नाही.
मोठ्या कष्टानं पिकवलेल्या कांद्यापैकी निम्म्याहून अधिक सप्टेंबर महिन्यातल्या अतिवृष्टीनं हिरावून घेतला. तर दुसरीकडे चांगला दर मिळेल या आशेवर राखून ठेवलेला कांदा चाळीत सडू लागलाय. त्यात प्रति क्विंटल आठशे ते हजार रुपये हा दर जखमेवर मीठ चोळतोय.
अतिवृष्टी अशी झालेली आहे की मेमध्येही पडला आणि त्याच्यानंतर आता मकाच्या टायमाला आणि कांद्याच्या टायमाला पुन्हा अतिवृष्टी झाली. त्याच्यामुळं शेतकरी हा निसर्गामुळे पुरता आता कोलमडलेला आहे. आणि आता जो कांदा आहे तो चाळीत सडतोय, म्हणजे त्यालाही आता भाव नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही जसे कांद्याचे जे पंचनामे ते शेतात जेव्हा नुकसान होते तेव्हा करता, परंतु आता जो चाळीत कांदाच ठेवलेला आहे त्याचेसुद्धा तो सडतोच आहे ना, कारण त्याला भाव भेटत नाही, तो सडायला लागलेला आहे. त्याच्यामुळे त्याचेही पंचनामे झाले पाहिजे.
द्राक्ष पंढरी अशी ही नाशिकची दुसरी ओळख सांगितली जाते. मात्र अवकाळीनं द्राक्ष बागांनाही मोठा तडाखा दिलाय.
अत्यंत गंभीर म्हणजे अगदी शब्दात न मांडण्या एवढं आमच्यासमोर दुःख आहे. अगदी दुःखाचा डोंगर या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्यांवर पसरलेला आहे. आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता की कोणत्याही द्राक्ष काडीला घड आलेला नाही आहे. आणि जसं आपण मागच्या काळामध्ये बघत होतो की विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होता, परंतु हा ट्रेंड निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये या नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला भेटू शकतो.
अहो, असं कसं करणार, कसं पुढची इतकी चिंता पडली की आता मुलांची फीज कशी भरायची आणि पैसे काय कुठून आणणार, घरच्यांना सांगितल्यावर तर किराणा कुठून आणणार, कसं करणार आम्ही आमच्या मुलांचं सोडून आणलं होतं तेही गहाण ठेवलेलं आहे. पैसे आणायला सांगितलं तर कुठून आणतील ते? आत्महत्येशिवाय त्यांना आता पर्याय राहिलेला नाही. आम्ही काय करायचं सांगा, तुम्हीच सांगा आम्हाला, काहीतरी उपाय सांगा तुम्ही.
या तडाख्यातून बळीराजा कसाबसा सावरत असतानाच रोगांमुळे उत्पन्नात आणखी घट होण्याची भीती त्याला सतावते.
मागच्या वर्षी एप्रिल नंतर केलेला एक एका एकरासाठी जवळपास लाख ते दीड लाख रुपये खर्च केला आणि आता पुढच्या वर्षी त्यांना माल माल आला नाही, पुढच्या वर्षी एक वर्षभर खर्च करायचा म्हणजे परत तो दोन अडीच तीन लाखापर्यंत खर्च, म्हणजे हा जवळपास चार पाच लाखापर्यंत, चार लाख साडेचार पाच लाखापर्यंत जो खर्च आहे तो शेतकऱ्यांनी कुठून आणायचा, त्याला कर्ज भरता येणार नाही. त्याच्यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करतोय की तुम्ही आता पूर्णपणे सात बारा हा कोराच केला पाहिजे, कर्जमाफीच हाच आता त्याच्यावरती एकमेव उपाय राहिलेला आहे.
कांदा आणि द्राक्षाप्रमाणेच बागलाण आणि मालेगावसह इतर भागांमध्ये मका, वाल आणि टोमॅटोचं मोठं नुकसान झालंय. पांढरं सोनं अशी ओळख असलेल्या कापसालाही अवकाळीचा फटका बसलाय. मोठ्या कष्टानं जमवलेली शिदोरी आणि कर्ज घेऊन पिकवलेला कापूस भिजून खराब झालाय. त्यात या महिना अखेरपर्यंत पाऊस पडणार असल्याच्या बातमीनं त्याची चिंता वाढलीय.
Hingoli जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी चांगलाच खचून गेलेला आहे. आता कुठेतरी बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय, मात्र निसर्ग जो आहे ते त्याचा पिच्छा सोडत नाहीये. आपण सध्या आहोत एकाच कपाशीच्या शेतामध्ये. आपण पाहू शकता ही अशा प्रकारचे आहे ते या ठिकाणी कपाशी आहे. मात्र काल आणि परवा झालेल्या पावसामुळे ही कपाशी पूर्णतः भिजलेली आहे. हे पूर्ण बोंड जे आहे ते आता पूर्णतः भिजलेले आहेत, पूर्ण ओले बोंड आहेत आणि आता याला मार्केटमध्ये न्यायचा त्याला अजिबात भाव मिळत नाही.
काढणीला आलेल्या सोयाबीननं अतिवृष्टीत आधीच मान टाकली होती. त्यामुळं कापसाकडून थोडीफार आशा या शेतकऱ्यांना होती. मात्र त्या आशेवर सुद्धा पावसानं विरजण घातलं. त्यामुळे आता दोन वेळच्या जेवणासाठी चूल कशी पेटवायची ही चिंता त्यांना सतावू लागली. विदर्भाचा कॅलिफोर्निया अशी ओळख असलेल्या Nagpur आणि Amravati वर सुद्धा निसर्ग कोपलाय. संत्रा बागांमध्ये फळगळ सुरू झालीय. बागांमध्ये अक्षरशः संत्र्यांचा सडा पडलाय. शेतकऱ्यांचं कोट्यवधींचं नुकसान झालंय.
आज माझी अशी परिस्थिती आहे, कृषी केंद्रावाल्याचे बिल देणं आहे, माझ्या मुलांचं शिक्षण आहे, मला माझ्या वडिलाच्या तब्येतीचा खर्च आहे, सर्व खर्च आहे, परंतु काही होणार नाही. आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यासाठी या सरकारनं कर्जमाफी कबूल केली होती, ते सुद्धा दिलं नाही.
दिवाळीच्या सुमारास यंदाही बहुतांश धान पिकाची कापणी झाली. त्याची मळणी करून घरी न्यायची लगबग सुरूच होती. नेमकं त्याच वेळी पावसानं हजेरी लावली आणि शेतकऱ्यांच्या पदरी निराशा आणि चिंता आली. पालघरच्या आदिवासी बहुल भागात अनेक कुटुंब पावसाळी भातशेतीवर अवलंबून असतात. वर्षभराची बेगमी असलेल्या भाताच्या कापणीला सुरुवात होणारच होती, तितक्यात पावसाची अवकृपा झाली. आता वर्षभर पोटाला काय घालायचं हा प्रश्न शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर उभा ठाकलाय.
की मी सुद्धा एक शेतकरी आहे, माझे सुद्धा नुकसान झालेलं आहे. की मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री दादा असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना सर्वांना विनंती करतो की आपण प्रशासनाला आदेश द्यावा की तात्काळ याचे पंचनामे करावे आणि पंचनामे करून शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी.
कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ, कधी अतिवृष्टी तर कधी अस्मानी पावसाचं संकट शेतकऱ्यांच्या संयमाची परीक्षा पाहताना दिसतंय. नियम आणि अटींच्या अडथळ्यांशिवाय सरकारची मदत लवकरात लवकर मिळावी हीच या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. Bureau report, Pudhari news.